शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथे घर बांधल्याच्या जागेवरून वाद निर्माण झाल्याने घरात घुसून सामानाची तोडफोड करून मोठे नुकसान केले आहे. तालुक्यातील वाघाडी येथे मोहन रघुनाथ चौधरी हे आपल्या कुटुंबासोबत गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायत गावठाण जागेवर घर बांधून वास्तव्य करीत आहे. दरम्यान त्यांच्या घराच्या मागील बाजूस अशोक चौधरी राहणार धुळे व त्यांचे पुतणे किरण पुंडलिक चौधरी राहणार वाघाडी यांची जागा आहे. मोहन चौधरी यांनी बांधलेलं घर हे अशोक चौधरी यांची जागा असल्याचे सांगून किरण चौधरी व त्यांच्या नातेवाईकांनी काही दिवसांपासून वाद घातला होता. दरम्यान दिनांक 25 जून रोजी सदर वाद विकोपाला गेल्याने अशोक छगन चौधरी, किरण चौधरी यांनी गावातील इतर 6 लोकांच्या मदतीने मिळून चौधरी कुटुंबाच्या घरात घुसून घराची भिंत पाडली. तसेच विद्युत मीटर व टीव्ही फोडून घरातील सामान अस्ताव्यस्त फेकून तोडफोड केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात मोहन चौधरी यांच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहन चौधरी हे अपंग असून रात्रभर त्यांचे कुटुंब अंधारात होते. चौधरी कुटुंबाचे मोठे नुकसान झाले असून परिवाराला पुन्हा घर दुरुस्त करणे आणि परिवार कसा चालवावा हाच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
अशोक छगन चौधरी आणि किरण पुंडलिक चौधरी या मागे 2, 4, 10 लोक लयसन उन्हात. पोरगा एकटा घर होता म्हणा, लहान पोरगा, आणि माणूसले बरं नाही वाटलं तर त्यासनी बीपी लो होई राहते, त्यांनामुळे त्या घर उन्हात. पण त्यांनी डायरेक्ट घर आई सगळी नुकसान करी टाकी, आमना घरनी सगळं तोडफोड करी टाकी. तर त्यासनी खूपच प्रयत्न करा की करू नका बुवा असं, पण त्यांनी काही ऐकली तर नाही. माणूस हार्ट पेशंट बी आणि पॅरालाइज बी व्हायली ह्या ते आम्ही काय करा ना. आणि घरमा मीटर तोड टाक, नळ तोड टाका, आता रातभर आम्ही अंधारामा रासू. ते यानं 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 कारणीभूत आता आम्ही काय करा ना बुवा.